राजांचे खांदे मायेने पकडून त्यांना उठवीत जिजाऊ म्हणाल्या, उठा. कोण म्हणतं आम्ही तुम्हास रोखून धरणार? भोसल्यांचा कबीला कधीच कचदिल नव्हता, असणारही नाही. सुखे जा. आमच्या शंभूबाळांचे, तुमच्या दादा महाराजांचे पुरते उसने घ्या. खानाचा खात्मा करा आणि ध्यानात ठेवा, आम्ही तुमच्या परतीच्या वाटेवर नजर जोडून आहोत. घ्या, म्हणत जिजाबाईंनी धाराऊकडे पाहिले. तिने दह्याची वाटी जिजाबाईंच्या हाती दिली. जिजाबाईंनी दह्याच्या कवड्या राजांच्या गुलाबी तळहातावर ठेवल्या. त्या उठाड करून राजांनी क्षणभर जिजाबाईंच्या डोळ्यात पाहिले. त्यांना वाटले भवानीची मूर्तीच मासाहेबांचे रूप घेऊन समोर खडी आहे. या, औक्षवंत व्हा. आई अंबा तुम्हास यश देणार थोर आहे. जिजाऊंनी राजांना आपल्या मिठीत घेतले. कसल्या तरी अज्ञात विजेने आपल्या उरात भाता ठासून भरला जातो आहे असे राजांना वाटले. येतो आम्ही, म्हणत राजे मिठीतून मोकळे झाले. मासाहेब, शंभूबाळांना जपा. गोमाजी बाबा, फिरंगोजी बाबा, सिदोजीराव तुमच्या दिमतीला मागं ठेवतो आहेत. जय भवानी. शांत चालीने राजे आपल्या खाशा मंडळीसह सदर चौकाबाहेर पडले. राजगडाच्या बालेकिल्ल्यावरून निघून पद्मावती माचीवर बाहेर पडणाऱ्या भुयाऱ्यांच्या तोंडावर आले. चार तगड्या मावळ्यांनी पुढे सरसावत्या भुयाराची भक्कम धोंड दूर हटवली. पेटत्या मशाली घेतल्या आणि दोन मशालींनिशी भुयारी उतरले. त्यांच्या पाठोपाठ छातीवर उजवा हात भिडवीत राजे उतरले. मशालीच्या प्रकाशात ते पद्मावती माचीकडे चालू लागले. त्यांच्या मनात कैक विचार दौड घेत होते. आमच्या भोवती असंच भुयार आहे खानाच्या वळजोर फौजेचं. असाच अंधार दबा धरून आहे दगाबाज फितवेखोरांचा. एकच आधार आहे मशालीचा, आई भवानीच्या आशीर्वादाचा. भुयार पार झाले. राजे पद्मावती माचीवर आले. त्यांनी मागे राहणाऱ्या मंडळींना बारीक सारीक सूचना केल्या. माचीवरच्या पद्मावती देवीचं दर्शन घेतले. निवडक असामीसह ते माची सोडून पाली दरवाजाच्या गडपायथ्याशी आले. एकदा त्यांनी राजगडावरून नजर जोडली. घोड्यांच्या जिन्यावर मान करून टाच मारली. राजांची घोडेतुकडी प्रतापगडाचा रोख ठेवून दौडू लागली. बालेकिल्ल्याच्या तटबंदीपाशी जिजाबाई शंभूबाळांना घेऊन उभ्या होत्या. त्यांना धूळ फेकीत दूर जाणाऱ्या जनावरांचे फक्त टिपके दिसत होते. रात्रभर जिजाबाई आपल्या महालीत मंचकावर पडून वरच्या दगडी तख्तपोशीकडे एक नजर बघत होत्या. भलभलते विचार त्यांना हैराण करीत होते. विचारांची ओढ असह्य झाली की त्या आपल्या कुशीत सुख झालेल्या शंभूराजांच्या पाठीवरून हात फिरवीत होत्या.
त्यांचा धाकटुपणा जिजाऊंना पिळवटून काढीत होता. निरोप देताना त्या राजांना थोर दिलाने म्हणाल्या, भोसल्यांचा कबीला कधीच कचदिल असणार नाही. पण आपल्या पदरी असलेल्या एकट्या राजांचा शंभू हा एकुलता एक अंकुर बघताना आता त्यांना वाटत होते की भोसल्यांच्या कबिल्याला इंगळास बाशिंग बांधून घरभरणीचे माप लोंढून येणे पडते. पण भोसल्यांच्या बाळवंशाला हा कसला शाप? लहानपणी शिवबांच्या पाठीवर असेच संकटाची घोडदौड पडली. आता त्यांच्या या अजाण पोरावर अशीच संकटे मोहरा धरून चाल घेतायत. हे विचारतात खान म्हणजे काय? कोण आणि कशी यांची समजूत घालणार? आपल्या गेल्या अवूंना मुजरा रुजू करण्यासाठी हे थेट आभाळात जाण्याच्या गोष्टी बोलतात. कोण आणि कसं यांच्या मनातील घोड्यांची ओठाळी धरून त्यांचा थोपा करणार? धाराऊनं यांना दूध दिलं, आम्ही यांना माया देऊ, पण यांच्या मनचं एकटेपणाला कोण आणि कशी धीराची जोडसंगत देणार? आमचे शिवबाराजे पित्याच्या प्रेमास पारखे झाले, हे मातेच्या ममतेस मुकले. आता तर यांचे आबाच पणास लागले. अफजलच्या मनाचा हेतू घातकी आहे. शिवबांचं काही बरं? या नुसत्या शंकेनंच लेटल्या जिजाबाई सर्रकन थरारल्या. जिजाऊंना काही सुचत नव्हते. कशाचाच कशास मेळ पडत नव्हता. त्यांचा थरथरता हात झोपल्या शंभूबाळांच्या पाठीवरून फिरत होता, नुसताच फिरत होता. राजगडावरच्या हमामखान्यात अंघोळ घालून पेहराव चढवलेल्या शंभूबाळांना धाराऊने जिजाऊंच्या महालात आणले. स्नानानंतर शंभूच्या कपाळी रोज जिजाऊ शिवगंध रेखीत होत्या. शंभूंनी पुढे होत जिजाऊंचे पाय शिवले. धाराऊने गंध अष्टकाचे तबक जिजाबाईंच्या हातात येईल असे सरसे करून धरले. जिजाऊंनी शंभूबाळाच्या कपाळावर आडव्या माटाचे शिवगंध रेखले. त्या तेवढ्या शिवगंधानेही मूळचे देखणे असलेले बाळराजांचे रुपडे अधिकच राजस गोमटे दिसू लागले. हे बघताना जिजाबाईंना राजाच्या उभट मुद्रेची आठवण झाली. त्या एकटक शंभूच्या शिवगंध रेखलेल्या कपाळाकडे बघू लागल्या. हे असेच शिवगंध त्या शिवबाराजांनाही बाळपणी त्यांच्या कपाळी रेखीत आल्या होत्या. शंभूच्या नितळ कपाळाकडे बघताना एक विचार त्यांच्या मनात डोकावला. गंध रेखले की शिवबाराजांची आणि या शंभूबाळांची मुद्रा शिवलिंगासारखी दिसते. पण शिवलिंगावर सतत जलाभिषेक होणे पडते. आई अंबे, तुझ्या कृपेने जलाभिषेक माझ्या या शिवलिंगाच्या मस्तकावर क्षणभरसुद्धा ढळू नकोस. तार आम्हा साऱ्यांना या बाक्या संकटातून तार.
जिजाऊंनी शंभूबाळांना उचलून आपल्या मांडीवर घेतले. त्यांच्या मांडीवर शंभू होते. डोळ्यासमोर प्रतापगड होता आणि मनात होती राजांची मुद्रा आणि चिंता. राजांनी पाठवलेला निकराचा थैलीस्वार राजगडावर आला. जिजाऊंचे खाजगीचे कारभार खलितांचा मजकूर वाचू दाखवू लागले. अखंड सौभाग्यमंडित मातुश्री आऊसाहेब प्रती त्रिकाल चरणी मस्तक ठेवून सिब्बाराजे यांचे दंडवत उपरी विशेष. खान फौजेसमेत कोयनाखोरीत पारावर तळ देऊन आहे. उदयी खानासवे भेटीचा प्रसंग पडला आहे. आम्हास आशीर्वाद देवा. शंभूबाळांना जपावे. जिजाबाई जगदंब जगदंब पुटपुटल्या. शंभूबाळांना हात हाती धरून गडाच्या तटबंदीवर आल्या. प्रतापगडाच्या रुखाने नजर जडून त्या वेड्यासारख्या पाहू लागल्या. त्यांचे मन सुन्न झाले होते. त्या काही बोलत नाहीत म्हणून बाळराजांनी त्यांना विचारले, आबा खानाच्या भेटीला गेलेत? मग ते त्याच्या घेऊनच का नाही येत इकडे? जिजाबाईंनी चमकून शंभूकडे पाहिले. साखर पडो तुमच्या तोंडात, म्हणत जिजाबाई तटबंदीवरून महालाकडे परतल्या. मावळतीला कलतीला लागलेल्या सूर्याने आभाळाला पोटाला फोडला होता. क्षितिजकडा लाल लाल झाली होती. प्रतापगडाच्या पायथ्याशी जनीच्या टेंब्यावर खानाच्या भेटीसाठी ऐसपैस शामियाना अण्णाजी मलकऱ्यांनी उभारला होता. षष्ठीच्या रात्री खानभेटीचा खल करण्यासाठी निवडक असामीसह राजांची खलबत बसले. नेताजी पालकर, कान्होजी जेधे, मोरोपंत पिंगळे, येसाजी कंक, बाबाजी भोसले, बाळाजी सिलीमकर, पंताजी गोपीनाथ अशा असामींनी राजांभोवती बैठकीचा फेर धरला. साऱ्यांचे मेळवट भंडाऱ्यांनी भरले होते. निर्धाराच्या सावध घोगऱ्या आवाजात राजांनी खलबताला तोंड फोडले. उदयीक खानाच्या भेटीसाठी आम्ही तिसऱ्या प्रहरी गड उतरणार आहोत. खानाच्या मनी आम्हा जीवे मारावे ऐसे कपट दबा धरून बसले आहे. ये समयी समस्तांनी एकदिलाने हिंमत बांधली तर कुल फौजासह खान बुडतोच आहे. आम्ही नेमून देतो आहोत ती कामगिरी अवघे कान देऊन चित्ती धरा. काही कसूर करू नका. मोरोपंत, तुमच्या पायदळानिशी तुम्ही पारघाटात किन्हेश्वराच्या खोऱ्यावर डोळ्यात तेल ठेवून दब्यानं बसा. कान्होजीबाबा, तुमच्या बांदलांचा जमाव आणि पासलकरांचे कोटबंद धारकरी घेऊन तुम्ही अण्णाजी दत्तोसमवेत खान येतो त्या वाटेवर अंगचोरीने जागा धरा. बाळाजी आणि हैबतराव, तुमचा हत्यारबंद मावळा खानाच्या पाराजवळच्या तळाला घेऊन रातोरात दर्ग्यावर पेरा.
बाबाजीराजे, तुमचा पाऊललोक वाई जावळीच्या बगलेस खानाच्या फौजेच्या पिछाडीला परतीच्या वाटा रोखण्यासाठी जागता ठेवा. नेताजीराव, तुमचे खुर्लाख घोडदळ कुडसाळच्या पठारावर जितनेत तयार ठेवा. खानाचा वाईत ठाण झालेल्या चंदावलीच्या कुमकेजवळ तळ तुम्हास बुडवणे आहे. तान्हाजीराव, कृष्णाजी कंक, तुम्ही निवडक चोखोट पटेकरी संगती घेऊन भेटीच्या शामियान्याजवळ दरडीला धरून खणलेल्या चरात उतरा. संभाजी कावजी, जीऊ महाला, कोंडाजी आणि येसाजी काका, संभाजी करवर, काताजी इंगळे, विसाजी मुरुमकर, सुराजी काटके, कृष्णाजी गायकवाड हे 10 धारकरी आमच्या संगती गड उतरतील. जगदंबेच्या आशीर्वादाने आम्ही खानास जीवे घेतला तर तटमाचीवर इशारतीसाठी तोफांच्या भांड्याचे 3 बार होतील. कमनशिबाने आम्हास दगा झालाच तर इशारतीची 5 भांडी वाजतील. आम्ही सलामत आलो ना आलो तरी साऱ्यांनी हिंमत धरून कोयनाखोरीच्या कैचीत फसलेला खान कुल फौजेसह बुडवा. एक आम्ही कुचराई करेल, शंख देश मनी धरेल त्यास मळवटीच्या जगदंबेच्या भंडाऱ्याची आण. एक आम्ही जातो म्हणून धीर टाकू नका. हे श्रींचे देवधर्माचे राज्य उभे करणे आहे. त्यासाठी प्रसंग पडला तर कैक शिवाजीराजे खर्ची घालावे लागतील. आम्ही सलामत आलो नाहीच तर आमच्या शंभूबाळांना सामोरे घाला. आमच्या ठायी त्यांना समजोन नेताजीरावांच्या पोक्त मसलतीने अवघे मिळून श्रीच्या राज्यासाठी कस्त करा. आशीर्वादासाठी माँसाहेबांचे हातबळ तुमच्या पाठीशी आहेच. जिजाऊंच्या आणि शंभूबाळांच्या आठवणीने राजांचा आवाज घोगरा झाला. काळीज भरून आले. प्रतापगडावरचे खलबत उठले. टेंभ्यांच्या मंद प्रकाशात राजांनी साऱ्यांची गळाभेट घेतली. नेताजीरावांनी पुढे होत खलबत्तखान्याच्या आतून तोंडावरच्या दगडी धोंडेवर कमरेच्या तलवारीच्या मुठीनं 3 ठोके दिले. बाहेरून धोंड हटवण्यात आली. राजांनी मुजरे करून सारे जोडून दिलेल्या कामगिरीचा विचार करीत गड उतरू लागले. त्यांना धीर द्यायला कपाळावर फक्त भवानीचा भंडारा होता. आभाळातील षष्ठीची चंद्रकोर पांढऱ्या भुरक्या ढगांनी पार पार झाकोळून टाकली होती.